मित्र हो, आजचा व्हिडिओ गुंतवणूकदारांना नक्कीच फायदा मिळवून देईल, म्हणून व्हिडिओला एस्केप केल्याशिवाय अखेरपर्यंत पहा, कारण प्रत्येक मुद्दा महत्त्वाचा आहे. भारतात आतापर्यंत ऊर्जा सुरक्षेचा अर्थ तेल होता, पण येत्या काळात ही व्याख्या बदलणार आहे. तेलाची जागा आता वीज घेणार आहे, कारण देशात विजेची मागणी सतत वाढत चालली आहे. दोन हजार चोवीस मध्ये चारशे बेचाळीस गिगावाट होती, ती दोन हजार तीस पर्यंत सहाशे त्र्याहत्तर गिगावाट होईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. म्हणजे याचा अर्थ वार्षिक सात टक्के वाढ. दोन हजार तीस पर्यंत या क्षेत्रात सुमारे चोवीस लाख कोटी रुपयांची गुंतवणूक होण्याची शक्यता आहे. भारतात अजूनही तेल आयात मोठी आहे, जवळपास ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त. पण सौर आणि पवन ऊर्जेसाठी आक्रमक धोरणेही आहेत, जसे की पाचशे गिगावाट नवीकरणीय ऊर्जेची दोन हजार तीस पर्यंतचे लक्ष्य. यामुळे भारतीय ऊर्जा सुरक्षा आता तेलापेक्षा वीज आणि बॅटरी स्टोरेजकडे झुकत आहे असे स्पष्टपणे दिसत आहे. येथे ऊर्जा सुरक्षा म्हणजे परवडणाऱ्या किमतीत ऊर्जा स्रोतांची अखंड उपलब्धता. यात ऊर्जा संसाधनाची उपलब्धता आणि ऊर्जेची मागणी दोन्ही समाविष्ट आहे. ऊर्जा आधारित या संक्रमणात पाच अत्यंत महत्त्वपूर्ण घटक आहेत. पहिला महत्त्वपूर्ण घटक आहे ऊर्जा. यात solar power, wind power, hydro power, geothermal, ज्याद्वारे ऊर्जा बनणार. दुसरा घटक आहे बॅटरी निर्माण. ऊर्जा बनली, त्यानंतर लागणार बॅटऱ्या किंवा चार्जिंग स्टेशन. तिसरा घटक येईल एनर्जी स्टोरेज. एनर्जी बनली, बॅटरीही तयार झाली, आता त्याला स्टोअर करण्यासाठी जरुरी असणार ऊर्जा साठवण. चौथा महत्त्वपूर्ण घटक आहे smart grid and technology. Energy बनली, बॅटरी तयार झाली आणि त्या बॅटरीत एनर्जी स्टोअरही झाली, पण ग्रीड टेक्नॉलॉजी या ऊर्जेचं व्यवस्थापन करतं, ज्यामुळे ही वीज संपूर्ण जगभर पसरते वेगवेगळ्या सॉफ्टवेअर कंपन्यांच्या माध्यमातून. आणि पाचवा घटक आहे खनिज आणि कच्चा माल, क्रिटिकल मिनरल्स. एनर्जी बनली, बॅटरीही बनली, त्यात एनर्जी स्टोअरही झाली आणि ग्रीड टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जगाजगात पोहोचली. पण आता ह्या ज्या बॅटऱ्या आहेत ते बनवायला जे खनिज, जे दुर्मिळ धातू आहे ते आहे लिथियम आयन, कोबाल्ट, निकेल, जे मिळतात फक्त चीन आणि कांगो या देशात. मित्र हो, इथपर्यंतची माहिती जर आवडली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. एका अहवालानुसार पुढील पाच वर्षात वीज निर्मिती आणि पारेषण क्षेत्र दोन पॉईंट दोन पट वाढेल. A I, cloud computing, cryptocurrency आणि इतर डिजिटल ज्या सेवा आहेत त्या सेवांसाठी डेटा सेंटर्स सर्वाधिक वीज वापरतील. यासारख्या नवीन क्षेत्रांमुळेही विजेची गरज वाढेल. वाहतूक क्षेत्र देखील एक मोठा ग्राहक असणार आहे.
कारण जर सर्व पेट्रोल डिझेल वाहने ईव्हीजमध्ये बदलली तर वीज मागणी सध्याच्या तुलनेत वीस ते तीस टक्के वाढू शकते, असा एक अंदाज आहे. त्यातच आता हायड्रोजन उत्पादनांचा वेग हे दर्शवते की भारत आता तेलावर अवलंबून राहू इच्छित नाही. हा देश आता पुढे चालून विजेवर अवलंबून असेल. तेलावर आधारित अर्थव्यवस्थेपेक्षा विजेवर आधारित अर्थव्यवस्था भारतासाठी अधिक स्वावलंबी असेल. तेलाच्या विपरीत वीज उत्पादन आणि वितरण पूर्णपणे देशांतर्गत नियंत्रणाखाली राहील. यामुळे परकीय प्रभाव, आयात शुल्क जसे टॅरिफ अशा जागतिक अस्थिरता टाळता येईल. कोळसा, वायू, अणुऊर्जा, सौर ऊर्जा, अणुतंत्रज्ञान, वारा, पाणी असे वीज निर्मितीचे अनेक स्रोत असतील. मित्र हो, या ऊर्जा क्षेत्रातील गुंतवणुकीचा पूर्ण फायदा आपल्या भारत देशाला होईल. वीज निर्मिती, वितरण, साठवणूक आणि पारेषणातील सर्व गुंतवणूक देशामध्येच राहील, ज्यामुळे भारताला तेल आयात बिलातून मुक्ती मिळेल, जे त्याच्या परकीय चलनाचा मोठा भाग वाचवेल. सौर आणि पवन ऊर्जेतून ग्रामीण भागात वीज पोहोचेल, ज्यामुळे शेती आणि लघु उद्योगांना चालना मिळेल. यामुळे केवळ रोजगारच वाढणार नाही, तर तांत्रिक स्वावलंबन देखील वाढेल. या गुंतवणुकीमुळे परकीय चलनावरील अवलंबित्व कमी होईल आणि भारत ऊर्जा क्षेत्रात धोरणात्मकदृष्ट्या मजबूत होईल. मित्र हो, जगभरात वीज निर्मिती क्षमता दुप्पट होईल, ज्यापैकी सुमारे पंचेचाळीस टक्के सौर ऊर्जेपासून असेल, कारण दोन हजार दहा मध्ये जागतिक सौर क्षमता चाळीस गिगावाट होती, ती दोन हजार तेवीस मध्ये एक हजार गिगावाटपेक्षा जास्त झाली. आणखी पुढेही वाढतच जाणार आहे, पण यासाठी आणखी मोठ्या संख्येने नवीन सौर ऊर्जा प्रकल्पांची आवश्यकता असेल. जागतिक स्तरावर दोन हजार पन्नास पर्यंत नवीकरणीय ऊर्जेचा वाटा ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त असेल आणि वीज निर्मिती क्षमता आजच्या तुलनेत दोन ते तीन पट वाढेल. हे सर्व बदल संपूर्ण जगात येणाऱ्या दहा ते पंधरा वर्षात होऊन जातील. अशातच ऊर्जा आधारित अर्थव्यवस्थेच्या या संक्रमणात आता पावले उचलणाऱ्या गुंतवणूकदारांना नक्कीच फायदे मिळण्याची शक्यता आहे, कारण हा बदल केवळ अपरिहार्य नाही, तर तो आर्थिक संधीचा एक खजिना घेऊन येत आहे. हे संक्रमण तेलावरून वीज आणि नवीकरणीय ऊर्जेकडे सरकत असल्याने गुंतवणूकदारांना नवीन क्षेत्रांमध्ये मोठा परतावा मिळवण्याची संधी आहे. गुंतवणूक कोठे केल्याने तुमच्या इन्व्हेस्टमेंटचे महत्त्व वाढेल हे पाहूयात. सर्वात आधी रिन्युएबल एनर्जी या क्षेत्रात. यात solar power, wind power, hydro power, geothermal यावर काम करणाऱ्या कंपन्या निवडाव्यात. नंतर ईव्ही सेक्टरमध्ये ईव्हीचे उत्पादक कंपन्या, बॅटरी निर्माता कंपन्या आणि चार्जिंग स्टेशनवर काम करणाऱ्या कंपन्या निवडाव्यात. मित्र हो, माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे, म्हणून लक्षपूर्वक व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओ आवडत असल्यास एक लाईक अवश्य करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढत जाईल. त्यानंतर आहे एनर्जी स्टोरेजचे क्षेत्र, म्हणजे बॅटरी आणि ऊर्जा साठवणीचे माध्यम. यात लिथियम आयन बॅटरी उत्पादक कंपन्या आणि स्टोरेज सोल्युशन देणाऱ्या कंपन्या निवडाव्यात.
ग्रीन हायड्रोजनच्या क्षेत्रात ग्रीन हायड्रोजन हे स्वच्छ हायड्रोजन इंधनशी संबंधित आहे. यात हायड्रोजन उत्पादक कंपन्या, इलेक्ट्रोलायझर निर्माण करणाऱ्या कंपन्या निवडाव्यात. smart greed & technology या क्षेत्रात स्मार्ट ग्रीड सोल्युशन्स देणाऱ्या कंपन्या, ऊर्जा व्यवस्थापन करणाऱ्या सॉफ्टवेअरचे काम करणाऱ्या कंपन्या या क्षेत्रात निवडाव्यात. खनिज आणि कच्च्या मालाच्या क्षेत्रात म्हणजे क्रिटिकल मिनरल्सच्या क्षेत्रात लिथियम आयन, कोबाल्ट, निकेल सारख्या दुर्मिळ धातू या क्षेत्रात काम करणाऱ्या कंपन्या निवडाव्यात. मित्र हो, यात तुम्ही काही सरकारी कंपन्या ज्यांना सरकारी प्रोत्साहन आणि सबसिडी मिळते अशा नवीकरणीय ऊर्जा आणि ईव्ही क्षेत्रातील सरकारी समर्थित कंपन्यावरही लक्ष ठेवू शकता. हे क्षेत्र अजूनही वाढीच्या सुरुवातीच्या टप्प्यात आहे, ज्यामुळे लवकर गुंतवणूक करणाऱ्यांना दहा ते वीस टक्के सी ए जी आर प्रमाणे वार्षिक परतावा मिळण्याची शक्यता आहे. दोन हजार चोवीस मध्ये सौर आणि पवन ऊर्जेच्या माध्यमातून सर्वाधिक वीज निर्मिती करण्यात भारत जगातील तिसरा देश ठरला. भारताने सौर पवन ऊर्जा निर्मितीत जर्मनीला मागे टाकले असल्याचे एका अहवालातून समोर आले आहे. दोन हजार चोवीस मध्ये अक्षय ऊर्जा आणि अणुऊर्जेसह कमी कार्बन स्रोतांनी एकत्रितपणे जगातील चाळीस पॉईंट नऊ टक्के वीज पुरवली. एकोणीसशे चाळीस नंतर प्रथमच चाळीस टक्क्यांचा टप्पा ओलांडण्यात आला, असे जागतिक ऊर्जा थिंक टँक एम्बरच्या ग्लोबल इलेक्ट्रिसिटी रिव्ह्यूच्या सहाव्या आवृत्तीत म्हटले आहे. स्वच्छ स्रोतांच्या माध्यमातून झालेल्या वीज निर्मितीत भारताचा वाटा बावीस टक्के होता. जलविद्युत ऊर्जेचा वाटा यात आठ टक्के तर पवन आणि सौर ऊर्जेचा एकत्रितपणे हा वाटा दहा टक्के होता. जागतिक पातळीवर स्वच्छ विजेच्या वाढीत नवीकरणीय ऊर्जेचा मोठा हिस्सा होता. दोन हजार चोवीस मध्ये आठशे अठ्ठावन्न टेरावाट तास वाढ झाली. दोन हजार बावीस मधील विक्रमाच्या तुलनेत हे प्रमाण एकोणपन्नास टक्के जास्त आहे. दोन हजार चोवीस मध्ये चारशे चौऱ्याहत्तर टेरावॉटची भर पडून सलग तिसऱ्या वर्षी सौर ऊर्जा हा नवीन विजेचा सर्वात मोठा स्रोत होता. सलग विसाव्या वर्षी हा सर्वात झपाट्याने वाढणारा ऊर्जा स्रोत राहिला आहे. केवळ तीन वर्षात जागतिक सौर ऊर्जा निर्मिती दुप्पट होऊन एकूण वीज मिश्रणाच्या सहा पॉईंट नऊ टक्के झाली. भारतातही सौर ऊर्जेत झपाट्याने वाढ झाली. दोन हजार चोवीस मध्ये देशाच्या विजेमध्ये सौर ऊर्जेचा वाटा सात टक्के राहिला आहे. भारत चीन आणि अमेरिकेनंतर जगातील तिसऱ्या क्रमांकाचा सौर ऊर्जेच्या माध्यमातील वीज निर्मिती करणारा देश ठरला आहे. भारतातही सौर ऊर्जेमध्ये झपाट्याने वाढ झाली. दोन हजार चोवीस मध्ये देशाच्या विजेमध्ये सौर ऊर्जेचा सात टक्के वाटा होता. दोन हजार एकवीस पासून उत्पादन दुप्पट झाले.
सौर ऊर्जा ही जागतिक ऊर्जा संक्रमणाचे इंजन बनली आहे. बॅटरी स्टोरेजसह सौर ऊर्जा ही एक अविश्वसनीय शक्ती बनणार आहे. नवीन विजेचा सर्वात वाढणारा आणि सर्वात मोठा स्रोत म्हणून जगातील वाढत्या विजेच्या मागणीची पूर्तता करण्यासाठी ते अत्यंत महत्त्वाचे आहे. मित्र हो, तेल हे मर्यादित संसाधन आहे, तर सौर, पवन आणि वीज हे टिकाऊ, सस्टेनेबल आहे. म्हणून या क्षेत्रातील गुंतवणूक भविष्यात सुरक्षित राहील. पण या क्षेत्रात थोड्याशा सावधगिरी बरोबरच जोखीमही आहे, कारण नवीन क्षेत्र असल्याने शेअरच्या किमतीत चढ उतार होण्याची अस्थिरताही पाहायला मिळू शकते. त्याचसोबत अनेक कंपन्याही या क्षेत्रात उतरत आहेत, त्यामुळे स्पर्धाही होणारच, ज्यामुळे काहींचे नुकसान होऊ शकते. सोबतच धोरणात्मक बदलही पाहायला मिळेल, कारण सरकारांचे नियम आणि सबसिडी बदलल्यास परतावा प्रभावित होऊ शकतो. सध्याच्या ऊर्जा आधारित अर्थव्यवस्थेच्या संक्रमणात आता पावले उचलणाऱ्या गुंतवणूकदारांना दोन हजार तीस पर्यंत मोठे फायदे मिळतील. हे क्षेत्र वेगाने वाढत आहे. सुरुवातीच्या गुंतवणूकदारांसाठी ही एक धोरणात्मक संधी आहे. आताच गुंतवणूक केल्यास तुम्ही भविष्यातील ऊर्जा क्रांतीचा भाग बनू शकता आणि आर्थिक लाभही मिळवू शकता. मित्र हो, मागे आम्ही एक व्हिडिओ बनवला ज्यात कॉपरचा शेअर गुंतवणूकदारांना कसे सोन्याच्या शेअर सारखे रिटर्न दोन हजार तीस नंतर देणे सुरू करेल, तांब्याचे भविष्य, तांब्याचा A I, solar, E V, data सेंटरमध्ये वाढणारा प्रभाव यांच्यावर सविस्तर माहिती दिली आहे. या चॅनलच्या व्हिडिओच्या सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता.